श्री गणेशाय नमः. इंट्रोडक्शनच्या क्लासेसमध्ये आपण चालू करूयात की लोटस, ओव्हल शेप लोटस कसा ड्रॉ करायचा. फर्स्ट मी ड्रॉप ड्रॉ करून त्यानंतर एकावरती एक अशा तीन पाकळ्या दोन्ही बाजूला ड्रॉ केलेल्या आहेत आणि त्याच्या लेफ्ट आणि राईट साईडला पिकॉक्स ड्रॉ केलेले आहेत, ते सुद्धा मिनी पिकॉक्स लाईक लीफ. तर याचा जो शेप आहे ओव्हरऑल तो लीफ सॉरी ओव्हलसारखा आहे, म्हणजे अंडाकृती शेप असल्यामुळे ह्याला ओव्हल शेप लोटस असं म्हणतात. आणि हा पूर्ण ओव्हरऑल जो लुक आहे ह्याचा हा ओव्हलसारखा दिसतो, त्यामुळे ह्याला ओव्हल शेप लोटस डिझाईन असे देखील म्हणतात. याचा उपयोग खूप ठिकाणी होतो, बेसिकपासून ते ब्रायडलपर्यंत. तुम्ही याचा यूज हा स्टार्टिंगमध्ये फिलिंग एलिमेंट्समध्ये, फिंगर डिझाईनमध्ये, एंगेजमेंट डिझाईनमध्ये करू शकता. दुसरा आहे की मिनी फ्लॉवर त्यांना तुम्हाला ड्रॉ करायचा आहे आणि मिनी फ्लोरल ड्रॉ करताना तुम्हाला स्पायरल विथ स्कॅलप, then त्यावरती you petals ह्या पद्धतीने ड्रॉ करायचं आहे. म्हणजेच ह्याचं नाव होईल की gulf mini floral design. Gulf mini floral डिझाईनचा उपयोग तुम्ही फ्लोरल अरेबिक डिझाईनमध्ये करू शकता, तसेच ट्रेडिशनल डिझाईनमध्ये देखील करू शकता, फिलिंग सपोर्टिव्ह एलिमेंट्सद्वारा. तिसरी जी डिझाईन असणार आहे आपली ती खूप स्मॉल आणि टायनी असे लीफ तुम्हाला डिझाईन करायचे आहेत आणि हे सर्व लीफ एकत्र जर आपण बघितले तर या सर्व लीफचे मिळून एक वेल अशी सुंदर अशी तयार होते. त्यामुळे ह्याला टायनी वाईन्स किंवा लीफी वाईन्स या दोन्ही नावांनी आपण ओळखू शकतो. याचा उपयोग देखील आपल्याला आपल्या कस्टमायझेशननुसार विविध प्रकारे करता येऊ शकतो. चौथी डिझाईन आपण बघणार आहोत एक डिवायडर लाईन. आता ती डिवायडर लाईन म्हणजे स्वस्तिकची असेल आणि स्वस्तिकची डिवायडर लाईन म्हणजेच ती ट्रेडिशनमध्ये जाणार आणि ट्रेडिशन म्हणजेच ती जास्तीत जास्त यूज तिचा ब्रायडलमध्ये हा केला जातो. दोन हॉरिझॉन्टल लाईन्स तुम्हाला पॅरलल ड्रॉ करायच्या आहेत आणि त्याच्या आतमध्ये 4 लाईन्स तुम्हाला ड्रॉ करायच्या आहेत. दोन व्हर्टिकल असतील आणि दोन हॉरिझॉन्टल असतील. तर ह्या डिझाईनला आपण नाव देऊ की स्वस्तिक डिवायडर लाईन. तर ह्या पद्धतीने तुम्हाला ही स्वस्तिक डिवायडर लाईनचा यूज तुम्हाला ब्रायडलमध्ये आणि डिटेलिंग वर्कमध्ये खूप जास्तीत जास्त होणार आहे. आता दुसरा इंट्रोडक्शन झालं ते म्हणजे की कॉमा, डबल इन्व्हर्टेड कॉमा तुम्ही कसा ड्रॉ करणार आणि कॉमाचा उपयोग जास्तीत जास्त कटवर्कमध्ये केला जातो. तुम्हाला ह्या पद्धतीने सी आणि डी काढून हाफमधून एक सर्कल आणि त्याला ड्युअल लाईन देत अशी दुसरी पॅरलल लाईन ड्रॉ करायची आहे आणि ह्यात तुमचा डबल इन्व्हर्टेड कॉमा किंवा डबल इन्व्हर्टेड कॉमा जो आहे तो इथे तयार होत आहे. कॉमाचा उपयोग हा कटवर्कमध्ये होतोच होतो, नो डाऊट. त्यानंतर आपण खूप सारे जण ओबडधोबड पद्धतीने बेबी एलिफंट ड्रॉ करतात आणि एक पाय मोठा, एक पाय लहान आणि सोंड ही अशा प्रकारे असते. तर सुरुवातीला तुम्हाला 6 ड्रॉ करायच्या आहेत इंग्लिशमधून. त्यानंतर ई ड्रॉ करून तुम्हाला 6 आणि ई असं जोडल्यानंतर तुम्हाला छान असा एलिफंट तयार झालेला मिळतो, ज्याचे दोन्ही पाय समान असतील आणि सोंड देखील रेखीव असेल. आता हेच तुम्हाला अपोजिट साईडने सुद्धा काढता आलं पाहिजे, कारण की लेफ्ट आणि राईट साईडवरती आपण जे जे फिगर्स काढतो ते फ्लिप होत असतात आणि ह्या पद्धतीने तुम्ही हा काढू शकता. तर ह्याला बेबी एलिफंट असं म्हणतात आणि ह्या बेबी एलिफंटचा वापर देखील ब्रायडल डिझाईनमध्ये म्हणजे नवरीच्या डिझाईनमध्ये जास्तीत जास्त केला जातो. सातवा एलिमेंट असेल म्हणजे कॉमा बघितला आपण, तर ह्यामध्ये सिंगल कॉमा कसा काढायचा, फक्त तुम्हाला 6 ड्रॉ करायचे आहेत आणि सेम 6 तुम्हाला अपोजिटमध्ये देखील ड्रॉ करायचे आहेत. तर हा सिंगल कॉमा जो आहे तो इथे तयार झालेला आपल्याला दिसतो. आता ह्या कॉमाचा यूज कसं करतात, तर बहुतेकदा ह्या कॉमाचा यूज हा अरेबिक डिझाईनमध्ये होतो ह्या पद्धतीने, जसे की कॉमा काढून त्याच्या बॅकसाईडला कवर लाईन, फॅन्स, लीफ, पुन्हा कवर लाईन, टिअर लाईन ह्या पद्धतीने त्याचा जो यूज आहे तो आपण डिझाईनमध्ये करू शकतो. आठवी डिझाईन मी तुमच्यासोबत शेअर करत आहे ती म्हणजे फॅन्सी पिकॉक्स कसे ड्रॉ करायचे. सेमी सर्कल ड्रॉ करून त्याच्यामध्ये तुम्हाला एस ड्रॉ करायचा आहे आणि तो बोल्ड देखील करायचा आहे. पुन्हा एक फॅन लाईन तुम्हाला ड्रॉ करायची आहे जी डबल लाईन्समध्ये असेल. Then एक cover line, cover line with scallop, then dots. तर फॅन्सी टायनी पिकॉक ह्या पद्धतीने तुम्ही सुंदर पद्धतीने तुम्ही अरेबिकमध्ये जास्तीत जास्त फॅन्सचा यूज होतो, त्यामुळे मी रिकमेंड करेल की तुम्ही अरेबिकमध्ये ह्या डिझाईनचा वापर मोठ्या प्रमाणात, जास्तीत जास्त प्रमाणात करू शकता. नावं म्हणजेच हे तुमचे नोट्स आहेत जे बिगनर्स आहेत, जसे की त्यांना काहीच कोणतीच नावं, कोणत्या डिझाईनला काय म्हणतात काही माहीत नसतं, तर त्या सगळ्याची ओळख आज आपण करून देतोय. तर हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. आता फॅन्स कसे ड्रॉ केले जातात, जसं की वरती मी फॅन्सचं नाव घेतलं की अरेबिकमध्ये, तर फॅन्सची रचना जी असते ती लेफ्ट आणि राईट ह्याप्रमाणे असते. आणि हे फॅन्स बघू शकता, आता मी पुन्हा एकदा तुम्हाला काढून दाखवत आहे. तर कॉमाच्या बॅकसाईडला आपण फॅन्स डिझाईन करतो आणि हे fans right left right left right left ह्या दोन्ही बाजू बॅलन्स करत काढायच्या असतात.
आपल्याला. 10वी डिझाईन आहे खूप इम्पॉर्टंट, जे ब्रायडलमध्ये तुम्हाला यूज होते, ते म्हणजे ब्रह्मकमळ. आणि ब्रह्मकमळ ह्या पद्धतीने की ब्रह्मकमळाच्या ज्या पाकळ्या असतात त्याची ओळख कशामुळे निर्माण होते, तर त्या पाकळ्या ह्या एका मागे एक असतात, ना की एका खाली एक. आपण जेव्हा सिम्पल लोटस काढतो तेव्हा त्याच्या पाकळ्या मोस्टली एका खाली एक बघायला मिळतात आणि तो इतका रुंद नसतो. हा कमळ आपल्याला रुंद करायचा आहे आणि याला त्यामुळेच याला ब्रह्मकमळ म्हणून ओळखले जाते. तुम्ही जर बघाल तर मी बेसिकपासून ते ब्रायडलपर्यंत पूर्ण इंट्रोडक्शन तुम्हाला देत आहे की जसं की अरेबिकपासून ते ब्रायडलपर्यंत, तसेच डिटेलिंगमध्ये यूज होणारे स्वस्तिक आणि बेबी एलिफंट ह्या प्रत्येक गोष्टीचं इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळत आहे. व्हिडिओ खूप छान इन्फॉर्मेटिव्ह आहे. चला तर मग 11वा असेल तो म्हणजे बर्ड लोटस. बर्ड म्हणजे काय, तर कळी. कमळाची कळी कशी ड्रॉ करायची, ह्यामध्ये जास्त पानं फुललेली नाही दाखवायची, कळीसारखं स्वरूप आपल्याला तिला निर्माण करायचं आहे. त्यामुळे पाकळ्या ह्या जास्त जाडसर असतील आणि ह्याला बर्ड म्हणजेच कळीमध्ये दडलेला लोटस असं आपण म्हणू शकतो. आणि वरचं नाव देखील लिहून घ्या की ब्रह्मकमळ किंवा ब्रह्म लोटस ह्या नावाने आपण त्यास ओळखतो. 12वी डिझाईन तुमच्यासाठी स्पेशल असेल ती म्हणजे Sanchi art lotus. Sanchi means काय की प्रत्येक अवयव हा वेगवेगळा काढला जातो त्या घटकाचा. कोणताही एक घटक घेतला तुम्ही, जसं की पिकॉक घेतला किंवा लोटस घेतला, तर प्रत्येक अंग त्याचा तुम्हाला सेपरेट ड्रॉ करायचा आहे आणि सेपरेट ड्रॉ केलेला अंग शेवटी तुम्हाला बोल्ड करायचा आहे. आणि याच डिझाईनला सांजी आर्ट ह्या नावाने आपल्या प्रोफेशनमध्ये ओळखले जाते. सांजी आर्टचा उपयोग डिटेलिंगमध्ये मोस्ट ऑफ जास्त होतो आणि बेसिक आणि ट्रेडिशनल डिझाईनमध्ये पण होतो. फक्त कस्टमायझेशन तुम्हाला जमलं पाहिजे. पण तुम्ही बिगनर्स आहात मला माहिती आहे, त्यामुळे डिझाईन्सची ओळख पूर्णपणे करून घ्या आणि डिझाईन्स कशा काढायच्या ह्या देखील तुम्हाला कळायला पाहिजेत. आणि जर हे व्यवस्थित पद्धतीने कळलं तर तुम्ही तुमची डिझाईन स्वतः तयार करू शकता. 13वी असेल की लोटसपासून तुम्हाला झुमका कसा तयार करायचा आहे याची ओळख करून देते. लोटस सिम्पल ड्रॉ केल्यानंतर त्याखाली तुम्हाला लेफ्ट आणि राईट साईडने बेल ड्रॉ करायची आहे आणि दोन्ही बाजूला लीफचा सपोर्ट द्यायचा आहे. आउटर लुक तुम्हाला बोल्ड करायचा आहे आणि झुमक्याच्या मध्ये फक्त आपण स्कॅलप ड्रॉ करणार आहोत, जेणेकरून लाईट आणि डार्कचं कॉम्बिनेशन इथे मेंटेन राहील आणि आपल्याला सिम्पल बेसिक झुमका हा तयार करायचा आहे. ह्या पद्धतीने सिम्पल बेसिक झुमका विथ लोटस तयार झालेला आहे. आणि याचा जर यूज बघितला तर याचा यूज हा ब्रायडलमध्ये जास्तीत जास्त होतो. तसेच जर खूप सुंदर असे क्लायंट्स असतील तर तुम्ही याचा यूज बेसिकमध्ये देखील करू शकता. आता काही लोक झुमकाला झेडवरून सुद्धा प्रोनाऊन्स करतात, काही जेवरून सुद्धा प्रोनाऊन्स करतात, त्यामुळे दोन्ही नावं मी इथे तुम्हाला रिकमेंडेड दोन्ही नावांची सॉरी मी तुम्हाला इथे शिफारस करत आहे. आता लोटस म्हणाले, सगळ्या प्रकारचे लोटस दाखवले मी. तर इथे आता हा टायनी लोटस हा असा ड्रॉ करायचा आहे, ज्याचा की तो खूप लहान असेल आणि तो सुद्धा सांजी आर्टमध्ये तुम्ही याला सांजी टायनी लोटस म्हणून सुद्धा ओळखू शकता किंवा फक्त टायनी लोटस म्हणून देखील ओळखू शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला?